पहिला स्लीव्ज आपण आहे तो फ्रंट साईडने तयार केला होता, म्हणजे जोडायला सुरुवात केली होती. दुसरा स्लीव्ज जो आहे तो आपण बॅक साईडने जोडायला सुरुवात केलेली आहे किंवा तयार करायला सुरुवात केलेली आहे. कारण जसं मी या अगोदर म्हटलं की आपला जसा प्रॅक्टिसचा भाग आहे किंवा आपल्याला जशी सवय आहे, आपल्या हातात जसं काम येतं त्या पद्धतीने आपल्याला करायची सवय लागलेली आहे, तीच पद्धत आपण अवगतायची आहे. कोणाचंही बघून आपली पद्धत बदलून दुसरी पद्धत तुम्ही जर आपली करू पाहत असाल तर त्याला वेळ लागतो. सो आपल्या ज्या ज्या सवयी आहेत त्या आपल्यालाच सुटेबल राहतात. दोन्ही साईडचा स्लीव्ज लागलेला आहे, कुठेही खेचलेलं नाही, कुठेही ओढलेलं नाही किंवा कुठेही असा ताण पडत नाही ब्लाऊजला सरळ केल्यानंतर. आता ओव्हरलॉक करून साईड फिटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. साईड फिटिंग केल्यानंतर लेससुद्धा लावून माझी झालेली आहे आणि सुंदर असा ब्लाऊज इथं तयार झालेला आहे. आणि कोणाचा तरी कॉल आला आहे त्यामुळे मी कॉलवरती बोलत होते, कारण क्लायंटचं दुसऱ्याचे ब्लाऊज द्यायचं होतं संध्याकाळी, त्यांचं अजून घ्यायचंच आहे. तर हे अगोदरचे ब्लाऊज तयार केल्यानंतर त्यांचं घ्यायचं आहे. सो.